मी आज रेणापूरमध्ये आलेला आहे. मेघा मॅडमकडून आज काही गोष्टी मी जाणून घेणार आहे. खंडू रॉयल यूट्यूब चॅनलचं हार्दिक स्वागत.
नमस्कार सर, मी मेघा खडके, ब्रांच मॅनेजर, रेणापूर. आम्ही आज महाराष्ट्र ग्रामीण बँकतर्फे रेणापूर येथे कर्ज मेळावा आयोजित केलेला आहे आणि ह्या कर्ज मेळाव्यासाठी माझ्यासोबत उपस्थित आहेत पानगावचे ब्रांच मॅनेजर श्री राहुल शेंडे सर, खरोळ्या शाखेचे ब्रांच मॅनेजर श्री जवाहर पाटील सर आणि कडेपूरचे ब्रांच मॅनेजर श्री नितीन चाटे सर. आम्ही इथे सकाळी 10 वाजल्यापासून कर्ज विविध आमच्या प्रोडक्टसाठी कर्ज मेळावा आयोजित केलेला आहे. त्यासाठी आम्ही गृहकर्ज, परत उद्योगांना, लघु आणि सूक्ष्म उद्योगांना कर्ज, डॉक्टर स्पेशल कर्ज, कारसाठी कर्ज, तसेच सोलार, शैक्षणिक मालमत्ता तारण कर्ज अशा विविध प्रकारचे आम्ही प्रोडक्ट आज आणलेली आहेत. तसेच इथे आम्ही डॉक्युमेंट्स बघून तात्काळ मंजुरी पण देत आहोत कर्जांना. सकाळपासून रेणापूरमधल्या बऱ्याच व्यावसायिकांनी तसेच गव्हर्मेंट कर्मचाऱ्यांनी इथे भेट दिलेली आहे आणि आम्ही त्यांना सर्व प्रकारची कर्जाची माहिती दिलेली आहे. त्यासाठी मी आपल्याला आवाहन करू इच्छिते की आपल्याला जर समजा कर्जाची आवश्यकता असेल तर आपली ही शासकीय मालकीची बँक आहे. तसेच आपण ब्रांचला, आमच्या चारपैकी कुठल्याही ब्रांचला व्हिजिट केली असता आपल्याला तात्काळ कर्जाची मंजुरी मिळेल. धन्यवाद.
धन्यवाद. खंडू रॉयल यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.